शहरी व ग्रामीण भागात ऑपरेशन अभ्यासाअंतर्गत सहा ठिकाणी मॉक ड्रिल यशस्वी, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार जिल्ह्यात विधान भवन, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, वनाज औद्योगिक परिसर, तळेगाव, मुळशी या सहा ठिकाणी ऑपरेशन अभ्यास अंतर्गत मॉक ड्रिल घेण्यात आले. या सर्व ठिकाणी मॉक ड्रिल यशस्वीपणे पार पडल्यानंतर विधान भवनाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी माहिती दिली. यावेळी विधान भवन परिसरात विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, नागरी संरक्षण दलाचे उपनियंत्रक कर्नल प्रशांत चतुर, अप्पर आयुक्त अरुण आनंदकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ यमपल्ले, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विठ्ठल बनोटे तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. श्री डुडी म्हणाले, या मॉक ड्रिलमध्ये सर्व गोष्टींचा समावेश करण्यात आला होता. सुरुवातीला भोंगा वाजवण्यात आला, त्यानंतर कृत्रिम पद्धतीने स्फोट करण्यात आला, त्यानंतर अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. या प्रसंगी परिसरातील इमारतीत काही लोक अडकले होते, त्यांना एनडीआरएफच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखत आरोग्य विभाग, अग्निशमन दल व नागरी संरक्षण दल यांनी समन्वयाने काम केले. या अनुषंगाने सर्व उपाययोजनेत प्रतिसादाची वेळ योग्य होती. सर्व यंत्रणांनी तात्काळ प्रतिसाद दिला. आरोग्य यंत्रणेने आरोग्य सुविधा, रुग्णवाहिका सेवा वेळेत उपलब्ध करून देण्याचं प्रात्यक्षिक दाखवले. अग्निशमन वाहनाने आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडली. मॉक ड्रिलची सर्व प्रक्रिया 25 ते 60 मिनिटात पूर्ण करण्यात आली. ग्रामीण भागातील लोकांमध्ये या मॉक ड्रिलद्वारे जनजागृती होण्यासाठी तेथील सरपंच, ग्रामसेवक व नागरिक व स्थानिक नागरिक यांनी देखील सहभाग घेतला होता. या मॉक ड्रिलमध्ये खूप कमी वेळात प्रशासनाने तयारी करून सर्व विभागांनी आपापली जबाबदारी नेमून दिलेले काम योग्य पद्धतीने पार पाडले. विधान भवन प्रांगण, पुणे महानगरपालिका प्रशासकीय इमारत, पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासकीय इमारत, वनाज औद्योगिक परिसर, मुळशी पंचायत समिती आणि तळेगाव नगर परिषद या शहरी व ग्रामीण भागात एकाच वेळी दुपारी 4 वाजता मॉक ड्रिल घेण्यात आले. या मॉक ड्रिलमध्ये संरक्षण दल, नागरी संरक्षण दल, एनडीआरएफ, पोलीस, महसूल, आरोग्य, नगरपालिका, महानगरपालिका, अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन विभाग, रेड क्रॉस सोसायटी तसेच संबंधित शासकीय विभागातील अधिकारी व कर्मचारी, राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, नेहरू युवा केंद्राचे विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी सहभागी झाले होते. ही मॉकड्रिल दक्षता म्हणून घेण्यात आल्याचं जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी यावेळी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.